श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या रविवार आहे, आषाढी पौर्णिमा आहे, gurupournima आहे आणि याच दिवशी आपल्या मुलांवरून आपल्याला ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे आणि ती जी वस्तू आहे ती फक्त आईनेच उतरवून टाकायची आहे. काही कारणास्तव आई नसेल तर आजी किंवा मावशी यांनी उतरवून टाकून दिली तरी देखील चालेल. यामुळे सर्व प्रकारचे दोष आणि अडचणी ज्या काही असतील त्या मुलांच्या पूर्णपणे संपल्या जातात. पहा, बऱ्याच जणांनी गुरुचरित्र वाचलं असेल, ऐकलं असेल, तर त्या गुरुचरित्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ज्यावेळी ईश्वर कोपतो त्यावेळी गुरु वाचवतो, मात्र ज्यावेळी गुरु कोपतो त्यावेळी ईश्वर देखील वाचवू शकत नाही. त्याच्यासाठीच आपल्या धर्मग्रंथांमध्ये आईला खूप महत्त्वाचं स्थान आहे, कारण प्रत्येक ठिकाणी भगवंत पोहोचू शकत नव्हता, त्यामुळे त्याने आईचा निर्माण केला आणि आईच्या रूपात हा पहिला गुरु व्यक्तीला भेटत असतो. आणि या गुरुची मनोभावे जो कोणी सेवा करतो, सेवा म्हणजे काय, तिचा आदर करणे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जी व्यक्ती आईचा आदर करते, आईच्या भावना दुखावत नाही, अशी व्यक्ती नेहमी सुखी राहते, त्याला उदंड आयुष्य लाभत असतं आणि अतिशय जोरदार प्रगती त्या व्यक्तीची होत असते. त्याच्यासाठी आईचा आदर करणं, आई वडिलांचा दोघांचा देखील आदर करणं गरजेचं आहे. वडील नसतील तर आई कशी होऊ शकते, म्हणजे स्त्री आणि पुरुष हे दोघे नसतील तर ही सृष्टी चालणारच नाही. आई वडिलांचा जो कोणी आदर करतो, साक्षात पहा, आपण एक कथा ऐकली असेल, त्या कथेमध्ये असा देखील उल्लेख आहे की भक्त पुंडलिकाच्या घरी हे विठ्ठल गेलेले होते. मात्र भक्त पुंडलिक जो आहे तो आपल्या आई वडिलांची सेवा करण्यासाठी एवढा मग्न झालेला की त्याने पाठीमागं वळून सुद्धा पाहिलं नाही की आपल्या पाठीमागे विठ्ठल उभे होते. एका वीट होती आणि त्या विटेवरती विठ्ठल उभे राहिले. म्हणजे काय झालेलं, पहिल्यांदा विठ्ठल हे दर्शन द्यायला येतात तर भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांना मांडीवरती त्यांचं डोकं घेऊन त्यांना झोपवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात विठ्ठल तिथे दर्शनाला जातात. विठ्ठल म्हणतात, मी स्वतः तुझ्या तुला दर्शन देण्यासाठी इथे आलेलो आहे. तर भक्त पुंडलिक विठ्ठलाला म्हणतात की तुम्ही तिथेच थांबा, तुम्हाला मी आसन देतो, आणि ते लांबूनच वीट फेकून देतात आणि त्या विटेवरती त्यांना बसायला सांगतात. तर अक्षरशः विठ्ठल त्या विटेवरती उभे राहतात आणि तेव्हापासूनच अठ्ठावीस युगे विठ्ठल हे त्या विटेवरतीच उभे राहिलेले आहेत. आणि नंतर विठ्ठल हे सत्व घेण्यासाठी एका भुंग्याची उत्पत्ती करतात आणि त्यांना वेदना देऊ लागतात.
त्यांच्या मांड्यातून रक्त यायला सुरुवात होतं भक्त पुंडलिकांच्या, मात्र आई वडिलांची झोप मोड होईल त्या काळजीने ते अजिबात आपली मांडी देखील हलवत नाहीत. एवढा दृढ निश्चय, एवढी भक्ती, एवढं प्रेम ते आपल्या आई वडिलांच्यावरती करत असतात. आणि हे प्रेम पाहूनच आपले विठू माऊली अतिशय प्रसन्न होतात, विष्णू भगवान अतिशय प्रसन्न होतात आणि त्यांना वर देतात. त्यामुळे जे कोणी आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सुद्धा लिखित आहे, जे कोणी आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा करतो त्याला कधीही पितरांचा त्रास होत नाही. त्या व्यक्तीची अतिशय म्हणजे अतिशय जबरदस्त प्रगती ही व्हायला सुरुवात होते. आणि आई ही पहिली गुरु असल्यामुळे गुरुपौर्णिमेला प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांच्यासाठी करणं गरजेचं आहे. प्रथम तर उद्या gurupournima आहे, त्याच्यासाठी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला तुळशीचं पूजन करून घ्यायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि नंतर हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. अगदी सकाळ पहाटेपासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय आपल्या मुलांच्यासाठी करू शकता. याच्यासाठी लागणार आहेत फक्त तीन वस्तू, जी आपल्या स्वामी समर्थ केंद्रामधून पिवळी मोहरी भेटते किंवा कोणत्याही स्टॉलवरती जेथे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्ही पिवळी मोहरी मागा, तुम्हाला ते देतील. अगदी दहा रुपयाची घेतली तरी देखील पुरेशी होईल. मग त्यातील आपल्याला तीन चिमट पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि हे तीन चिमट पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपलं जे समुद्र मी समुद्री मीठ आहे, जुनं मोठं खडं मीठ जे आपण निगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी वापरतो, ते मीठ थोडंसं घ्यायचं आहे. अगदी चार पाच खडे असले तरी देखील चालतील. आणि यासोबत आपल्याला स्वामींची विभूती घ्यायची आहे. तुम्ही स्वामी सेवेकरी नसाल, तुम्ही दुसऱ्या कोणत्या एखाद्या देवाची सेवा करत असाल, मंत्रांचा जाप करत असाल आणि ती विभूती तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती विभूती देखील घेऊ शकता. मात्र जे कोणी स्वामी सेवेकरी आहेत यांनी स्वामींचीच विभूती घ्यायची आहे. जसं की आपल्याला सांगितलं जातं केंद्रामध्ये कशी विभूती तयार करावी, ज्यांना माहीत नसेल त्यांनी तशी कमेंट करा, मी तो देखील व्हिडिओ नक्की करेन, घरच्या घरी विभूती कशी तयार केली जाते. मग ती थोडीशी विभूती घ्यायची आहे. ह्या तिन्ही वस्तू आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. घेतल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मोठ्याने जप करायचा आहे किंवा तुमचे जे कोणी गुरु असतील, ज्यांना तुम्ही गुरु मानलेलं असेल आणि त्या गुरूंनी तुम्हाला जो कोणता मंत्र दिलेला असेल किंवा गुरु केलेच नसतील मात्र तुमचा कुलदेवी किंवा कुलदैवत जे आहे, कुलदेवी किंवा कुलदेव यांचा देखील तुम्ही जप केलात तरी देखील चालेल किंवा गणपती बाप्पांचा जप केलात तरी देखील चालेल. जे तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाचा जप हा मोठ्याने करायचा आहे आणि हा जप करत असताना घड्याळाच्या उलट दिशा म्हणजे उजवीकडून डावीकडे असे घड्याळाचे काटे फिरत असतात, मात्र आपल्याला डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने आपल्याला ही प्लेट जी आहे ती मुलांवरून उतरवून घ्यायची आहे सात वेळा. ज्यावेळी आपल्याला निगेटिव्हिटी आपल्या घरातून आपल्या मुलांच्यावरून बाहेर काढायची आहे त्यावेळी आपल्याला उलट्या दिशेने हे बाहेर काढायचं असतं. ज्यावेळी सरळ दिशेने आपण फिरवत असतो त्यावेळी आपल्याला सकारात्मक प्रभाव हे दिसून येतात, म्हणजे ती गोष्ट आपण घरात आणत आहोत. आणि ज्यावेळी बाहेर काढायची असते त्यावेळी उलट्या दिशेने फिरवायचं आहे की जेणेकरून आपण ही जी गोष्ट आहे ती घरातून बाहेर टाकणार आहोत. म्हणजेच काय, तर मुलांच्यावरती जी निगेटिव्हिटी असेल, जी नजरबाधा दोष असतील, जसं की मुलं अभ्यास करत नसतील, अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, रात्रीची झोप व्यवस्थित लागत नसेल, मुलं अतिशय खोडकर असतील, तर अशा सर्व म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी मुलाचा व्यवसाय चालत नसेल, मुलाची शेतीमध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलाचा सतत ॲक्सिडेंट होत असतील तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. मात्र हा जो उपाय आहे तो जर तुमच्या मुलाला जास्त त्रास असेल तर सातत्याने करणं गरजेचं असतं, कारण ज्यावेळी आपण सातत्य ठेवतो त्यावेळी ती गोष्ट जी आहे ती आपली पूर्णत्वास जाते. पहा, ज्यावेळी आपण पीक एखादं पेरतो शेतामध्ये, फक्त पेरून आलं की ते पीक मोठं होतं का नाही, त्याच्यासाठी आपल्याला वारंवार त्या पिकाची काळजी घेणं गरजेचं असतं, खुरपणी करणं गरजेचं असतं, पाणी पाजणं गरजेचं असतं, तेव्हा ते पीक आपलं काढणीपर्यंत येतं. त्याच पद्धतीने आपण निगेटिव्हिटी ही हळूहळू आपली बाहेर जाणार आहे. एकदा उपाय केल्यानंतर बाहेर जाईल का? नाही जाणार. याच्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करायची आहे या उपायाला आणि आपल्याला सातत्याने सात किंवा आठ दिवस हा उपाय करणं हे गरजेचं आहे. तर हे करून घेतल्यानंतर आपल्याला बाहेर थोडासा जाळ करायचा आहे. आता जाळ तुम्ही पेपर एखाद्या तुमची सुपली असेल किंवा छोटंसं घमेलं असेल तर अशामध्ये तुम्ही थोडेसे पेपर वगैरे टाकून अग्नी प्रज्वलित करू शकता. अशी जर सोय नसेल तर तुम्ही कापूर प्रज्वलित करायचा आहे. घरातून बाहेर एखाद्या डिशमध्ये किंवा मोठ्या मातीच्या पणतीमध्ये ज्या आपल्याला सुगड सोबत भेटतात संक्रांतीच्या वेळी, अशा मोठी जी मातीची डिश असेल अशा डिशमध्ये तुम्हाला ते कापूर ठेवायचं आहे जास्त आणि त्या कापरावरती या ज्या वस्तू आहेत त्या टाकून द्यायच्या आहेत. म्हणजे ज्यावेळी तुम्ही मोठे जप कराल, हा जप पूर्ण होईपर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. मात्र हे सात वेळा उतरवून घेत असताना आपल्याला कोणत्याही देवाचा मोठ्याने जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत सात वेळा उतरवून घेतलं आणि नंतर बाहेर जायचं आणि हे अग्नीमध्ये प्रज्वलित करायचं आहे. जोपर्यंत तो अग्नी शांत होत नाही तोपर्यंत तुम्ही घरामध्ये यायचं नाही, त्या अग्नीकडे एकटक पाहतच बसायचं आहे. हा उपाय एवढाच आहे. एकदा केल्यानंतरच खूप छान अनुभव येतो. मात्र जर तुमच्या मुलाला किंवा मुलीला अतिशय त्रास होत असेल तर सरळ सलग हा उपाय सात किंवा आठ दिवस तुम्हाला करणं गरजेचं आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.